व्हॉट्सअप मंडळी, तर कशात तुम्ही मित्रांनो? चांगलेच असाल, चांगलेच असायला पाहिजे. तर मित्रांनो, मी आज जातोय ठाण्याला, कारण की आमची मॅच आहे कबड्डीची. जय हनुमान स्पोर्टमधून मी खेळतोय. तर तुम्हाला मी तर यावर्षी खेळणार नाही, पण आमची टीम कशी खेळेल ते नक्की तुम्हाला दाखवेल. आणि सर्वात आधी तुम्हाला भेटवतो आमच्या टीमीला. चला मग. आले कामेश मात्रे. तर आता आम्ही निघतोय डायरेक्ट ग्राउंडवर. चला बाबा, अतुल ओमनने ग्राउंडाची माती दिलेली आहे ना. अतुल स्टार प्लेअर कालचा उगवता तारा.
स्टार प्लेअर
मित्रांना सांग याला फॉलो करायला.
मॅच आहे आमची, 8ला चालू होईल मॅच. यो 5ला येऊन बसला इथं राज. तुम्ही विचार करू शकताय म्हणजे याला किती आवड आहे कबड्डीची.
याला
लवकर आले राज, काय बोलू शकताय?
हे बघ, परेश भोकरे ना आमचं जाम मेहनती पोर आहे. याला फॉलो करा, सबस्क्राईब करा, कारण की ना याच्यावर मेहनती पोरा मी अजूनपर्यंत बघला ना खराब टिंगल. लोक त्याला बोलताना तरी तो करतो सगळा.
तर मित्रांनो, आता आम्ही ग्राउंडवर आलोय. आमची रोजची प्रॅक्टिस होते तिथं. आम्ही तिथूनच जातो इथं.
हो हो, एक वाक्य
तर इथं आम्ही आता पहिला नारळ फोडू आणि पाया बिया भरू, तरच आम्ही पुढच्या वाटचालीला जाऊ इथून. तर सर्व टीम अजून आली नाही, मेहनतीच पोरं आलेत अजून, लेट झाले. इतर यांचा जंगी सामना चालू आहे कबड्डी. आमचे उगवते तारे, उगवते तारे आहेत ना भाई.
माती नाही, मॅट नाही, सरळ लादीवर.
मॅटवर पण नाही ना मातीवर पण नाही, डायरेक्ट लादीवर. म्हणजे किती आवड असेल यांना, तुम्हाला कळत असेल किती आवड आहे यांना. थोडी माझी शुद्ध बोलण्याची भाषा थोडी अडगडते, तर तुम्ही समजून घेऊ शकताय आम्हाला, कारण की आमची भाषा एकदम डेंजर म्हणजे भारीच आहे.
इंजरी नाही, डायरेक्ट प्लेअर कायमचा बॅन लागल्यावर.
चला भेटूया मग सगळी टीम आल्यावर. मित्रांनो, आमचा
म्हणून तशीच ना.
मथुर थोडा इंजर्ड आहे.
कम कम पर्यानी तर हैराण केले साहेब.
आशिष, आशिष रेडी होऊन जा भाई, जा साखरपुड्याला नाही जायचं आपल्याला.
हा बोला भाई, उठाव ना लगेच.
ए वैभव, येशील ना बघायला?
हो चल माग मी.
हा चल, तू तर येशील, तिकडे पोरी असणार.
कोच
तर अर्धी टीम जमलेली आहे आमची. मला शुभेच्छा द्यायला आले चिंगी. किती गोड असते बघ ना ती चिंगी. शुभेच्छा नाही देशील आम्हाला?
येशील ना पागल?
हा,
बेस्ट बेस्ट ऑफ लक they, best of लक आम्हाला.
ये ना.
आम्ही जिंकू ना,
ऑल the best बोल, ऑल the best,
जिंकू ना आम्ही.
all the
हा
तुम्ही जिंकत पण नाही, त्यावेळी जिंकता.
best, all the best बोल.
कोण देवी?
दुसऱ्यावाल्या जिंकता, तुम्ही नाही जिंकत.
अरे आम्ही बगडवाल्यानं बोलते काय ती बगडवाल्या. आम्ही बगडवाला नाही हो, बगडवाला नाही हो आम्ही.
जय बी साना.
तर मित्रांनो, अर्धे स्क्वॉड आलेत, अर्धे दरपालीच आमच्यात लेट असतात. चला मग आता पाया पडून घेतो आम्ही.
गौरव म्हणजे
गौरव पाटील वन साइड.
ट्री झालेले आहे, भावेश पण आलेले लेट पाहुणा.
तर गाईज, मॅचची चालू झालेली आहे. ही समोरची मॅच संपल्यावर नंतर त्याच ग्राउंडवर आमची मॅच आहे. चला मग.
चाललोय चेंजिंगला. नेहमी लेट येणारा प्लेअर हर्ष, दोन्ही हर्ष, दोन्ही हर्ष नेहमी लेट.
हर्ष हर्ष भाऊ. पोरींचे मुलं लेट होते भाई, पोरींना भेटायला गेलतो भाई.
भाई कोणच्या तुला राज फोन करते, ए पालीस राजने फोन नाही केला तुला महाराजां. सर्व टीम रेडी होत आहे, भावेश पण आले. वन साइड दोन्ही साइड पलात हा बैल. बकासूर आता पट्टी लावतोय. ए बकासूर
नको रे व्हिडिओ व्हिडिओ
कल्ला. मथुर रेडी होतोय, खांद्याला पट्टे वगैरे लावून. मथुर खेळणार आहे असं वाटतंय.
बकासूर नाही, बकासूर, ओनली बकासूर.
नाही मथुर आहे ह्यो. हॅट बकासूर इकडं आपले ठाण्यांचा नाही मथुर ना, ऑनली मथुर फॅन आहे तिथे.
मथुर, मथुरची धावा भाई.
बकासूर मथुर बिथुर नाही,
बकासूर ये लोकल फॅन आहे, लोकल फॅन आहे.
निश कोण? मथुर का बकासूर?
कुठला मथुर ना?
मथुर.
One side, one side Mathur.
त्याला विचार, त्याला विचार.
One
हा
कोणला जास्त वोटिंग व्हायचे बघू ना. काय रे काम्या,
बकासूर वन मॅन
बकासूर बघले का? ए तुला बकासूर आवडते का मथुर? मथुर तुला, ए तुला
ओनली बकासूर, बकासूर.
इथं असं वाटतं शर्यत, कारण की घुंगरांचा बिंगरांचा आवाज येतोय गाईज.
कमेंट मध्ये टाका बरं कोण मथुर का बकासूर?
हा तर गाईज कमेंट मध्ये टाका मथुरला सपोर्ट करतात का बकासूरला, बघू कोणला जास्ती कमेंट पडतात. चला मग.
तर मंडळी, वॉर्मअप वगैरे चालू झालेलं आहे. आता याच्यानंतर डायरेक्ट मॅचला उतरू आम्ही. तर मॅचला खूप मजा येणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघतच राहा. चला.
यांच्या वाढदिवसानिमित्त लोकनाथ चषक 2025. प्लीज आपण मंचावरती या. सचिनदादा पाटील आपल्याची ठाणेकरांना आपण घेऊन मंचावरती यायचं प्लीज. Welcome Mhatre साहेब, आपलाही या स्पर्धेच्या वतीने या लोकनाथ चषक 2025 मध्ये आपलाही मनपूर्वक स्वागत. त्यासोबत.
या स्पर्धेसाठी लागलेले अनेक मान्यवर आणि त्यासोबत नुकताच या ठिकाणी मंचावरती टक्के चौकर साहेबांचे आगमन झालेलं आहे. त्यासोबत आम्हा सर्वांचे लाडके उद्योगपती सन्माननीय राजीव छेडा, आप भी यहाँ पे आए हो सर, तुमचंही कार्यसम्राट नगरसेवक ठाणे महानगरपालिका संजय दादा भोईर यांसोबत टक्के.
तर गाईज, हाफ टाइम नंतर स्कोर आहे 17-17. मॅच फुल टफ चालू आहे. आमचा एक रेडर इंजर्ड झाला म्हणून थोडी मॅच टफ चालू आहे. चला बघूया काय होते मग.
कर्नाटकचे ज्येष्ठ खेळाडू ऋतिक गावडा, आपलंही स्वागत आहे.
तर गाईज, गांडीवर मॅच आलेली. राजच्या मुले जिंकले मॅच, 2 पॉईंटने जिंकले आम्ही मॅच. पूर्ण अंगावर आलेली, अंगावर मॅच आणलेली आहे मी.
गामटा फुटले का?
मी लास्टची एंट्री टाकली, मला चेपकला.
अजून अजून काम दिला नाही.
जाम बेकार, जाम बेकार चेपकला. चला मग गाईज, आमचे मित्रमंडळी पण आलेले माझी मॅच बघायला, पण मी खेळलोच नाही. लास्टची एक एंट्री भेटली मला, चेपका. भावेश, काय बोलणार मग? पूर्ण अंगावर मॅच आलेली, कामेशच्या मुले जिंकले मॅच.
काय नाही, परेशनी खूप मेहनत केली.
2 पॉईंटने जिंकलो आम्ही. मी एक वर्षातून एक रेडिंग मारली आता मॅचला, पूर्ण ब्लॉक.
काय नाही होते होते.
चल जाऊ दे, उद्या बघूया, भेटू मग उद्याच्या मॅचला. चला टाटा बाय.